ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. माऊली म्हणतात, जो रोज हरिपाठ गाईल त्याचा देह पवित्र होईल. हे हरिपाठ म्हणजे काय? तर हरी म्हणजे कृष्ण आणि पाठ म्हणजे अभ्यास आणि हरिपाठ म्हणजे हरिनामाच्या महिमेचे स्मरण. संत ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठ रचला. त्यामध्ये अठ्ठावीस अभंगाची रचना केली. या अभंगांचे रोज पठण करणे म्हणजे हरिपाठ. माऊली सांगतात, जे रोज हरिपाठ करतात त्यांना मोक्ष मिळतो, त्यांच्या पितरांना मुक्ती मिळते. हे गूढ ज्ञान श्री गुरु निवृत्तीनाथांनी त्यांना सांगितले, म्हणूनच हरिपाठाची रचना त्यांनी केलेली आहे. या हरिपाठाबद्दल थोडक्यात माहिती आपण घेऊया. देवाची द्वारी या पहिल्या अभंगापासून ते विष्णू विण जप व्यर्थ त्यांचे ज्ञान या नवव्या अभंगापर्यंत चौदा वेळा हरीचा उच्चार होतो. पुढे त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी या अभंगापासून हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन या अभंगापर्यंत चोवीस वेळा हरीचा उच्चार होतो. आणि त्यानंतर नामसंकीर्तन या अभंगापासून ते ज्ञानदेव प्रमाण या अभंगापर्यंत अठरा वेळा हरिनामाचा उच्चार होतो. म्हणजेच एकूण छप्पन्न वेळा हरिनामाचा उच्चार होतो. तसेच दर अभंगानंतर हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी या गजरामध्ये पुन्हा चोपन्न वेळा हरिनामाचा उच्चार होतो. अशा प्रकारे माऊली आपल्याकडून नकळत एकशे आठ जपमाळेचा हरिनामाचा उच्चार करून घेतात. म्हणजे पहा ना, जे कोणी रोज हरिपाठ म्हणतात त्यांना हरिनामाची एक जपमाळ कोडल्याचे पुण्य मिळते. आहे की नाही कमाल? हरिपाठामध्ये एकूण एकोणतीस अभंग आहेत. त्यातला अठ्ठावीसावा अभंग हा फलश्रुतीसारखा आहे. त्यामध्ये माऊलींनी हरिनाम कसे करावे आणि त्यामुळे काय लाभ होतो हे सांगितले आहे. हरिनाम घेता घेता आपोआपच आपल्याला हरिनामाची गोडी लागते आणि ते उत्स्फूर्तपणे घेतले जाते. अशा साधकाचे स्वतः भगवंतच रक्षण करीत असतात.
विठ्ठल भक्त संत गोरा कुंभार यांसारख्या अनेक भक्तांच्या मदतीला भगवंत देव धावून आले. तसेच आपल्यासाठीही येतील, पण त्यासाठी आपलाही तितकाच पुण्यसंचय हवा. वारकरी समुदाय हरिपाठ केल्यानंतर नामसंकीर्तन साधन पै सोपे हा संतश्रेष्ठ तुकोबारायांचा अभंग म्हणतात. फलश्रुती म्हणजेच हरिपाठातल्या या अठ्ठावीसाव्या अभंगामध्ये माऊली म्हणतात, जो कोणी इंद्रायणी काठी बसून नित्यनेमाने हरिपाठाचे पठण करेल त्याला गुरुकृपा लाभेल आणि गुरु त्या शिष्याला हरिपाठाचे उपदेश करतील. त्यामुळे साधकाच्या मनात हरिनामाबद्दल प्रेम निर्माण होईल. या नामाची प्रचिती आजवर अनेक संतांनी घेतली आहे आणि म्हणून आपणही आळस सोडून प्रयत्नपूर्वक निश्चयपूर्वक हरिपाठ केला तर पांडुरंग आपल्याला या भवतापातून नक्कीच सोडवेल. पांडुरंग पांडुरंग. जय हरी विठ्ठल.